हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे सोमवार आणि चिनुल्या आता स्कूलला जायला लागलेला आहे. चिनुल्या नर्सरीमध्ये आहे. स्कूलचा म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस आज, तो मंडेला स्कूलला गेलेला आहे. आणि जनरली त्याला स्कूलला सोडल्यानंतरचं माझं जे काही रुटीन असतं ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसं जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जाते. तर जनरली चिनुल्याला सोडून आल्यानंतर चिनुल्या सकाळी नऊ वाजता स्कूलला जातो. नऊच्या आधीपर्यंत ह्या दोघांचं म्हणजे चिनुल्याचं, चिनुल्याच्या बाबांचं आवरून देणं, त्यांचा डबा सगळं आवरणं, स्कूल घ्यायचं, स्कूलचं आवरणं, हेच सगळी कामं चाललेली असतात. त्यामुळे माझी जी कामं असतात बाकीची घरातली ती सगळी माझी मागे राहिलेली असतात. मग ती सगळी कामं मी नंतर करते. नंतर म्हणजे कधी नऊ वाजता चिनूला स्कूलमध्ये सोडून येते, साधारण सव्वा नऊ सव्वा नऊ वगैरे वाजतात मला, नऊ वीस वगैरे होतात घरी असतोपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं, बाकीची म्हणजे आता इकडे बघा, इकडे काही कपडे पडलेले आहेत. हॉलमध्ये ऑलमोस्ट हॉल आवरलेला असतो मी जनरली, पण काही वेळेला असं अगदी अंथरून काढण्यापासूनची पण कामं असतात. आणि किचनमधली तर सगळीच कामं पडलेली असतात, कपडे भांडी वगैरे सगळीच कामं असतात. तर ती सगळ्याच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात पहिलं तर येता येता मी काय करते की फुलं देवपूजेसाठी सगळे जमा करत करत करतच येते घरी. त्यामध्ये बघा पारिजातकाची फुलं आहेत, त्यानंतर गोकर्णीची आहेत. आज आमच्या जास्वंदीला पण फुलं आलं होतं, ते सगळं असं म्हणजे सगळं जमा करून घेतलं. त्याच्यानंतर सगळीच कामं मला करायची असतात, अगदी सगळी सगळी सगळीच कामं पडलेली असतात. तर स्टार्टिंग तर पहिली ओटा आवरण्यापासून करते, कारण एकदा ओटा आवरून झाला की बाकी सगळं आवरल्यासारखं वाटत असतं. त्याच्यामुळं ओट्यापासूनच मी सुरुवात करते. कारण घरी आल्यानंतर माझ्याकडे फक्त जवळजवळ दीड तास किंवा सव्वा तासच वेळ असतो आणि त्याच्यामध्ये मला सगळं आवरायचं असतं, म्हणजे कपडे, भांडी, सगळं देवाची पूजा वगैरे, म्हणजे टोटली सगळं मला घर आवरायचं असतं. कारण काहीच मी आवरलेलं नसतं ना सकाळी, त्याच्यामुळं मग मग हे सगळं करायचं असतं. तर त्याच्यामुळं मग जेवढं फास्ट उरकता येईल तेवढं फास्ट उरकायचा मी प्रयत्न करत असते. कारण त्याच्यानंतर एकदा चिनूला स्कूलमधून आला की मग त्याच्याच पुढे मागे पुढे मागे करावं लागतं. त्याच्यामुळं मग बाकीची कामं माझी तशीच रखडली जातात. म्हणून जेवढं फास्ट होईल ना तेवढं फास्ट मी उरकायचा प्रयत्न करत असते. आता सध्या ह्याची ह्याचं स्कूल चालू झालं आहे तेव्हापासून मी माझं एक रुटीन ठेवलेलं आहे की तेच रुटीन फॉलो केलं तर अगदी पटापट होतं. म्हणजे अगदी तुमची पण गडबड होत असणार की म्हणजे प्रत्येकाचीच गडबड होत असते की मुलं स्कूलमध्ये जातात, त्याच्यानंतर म्हणजे प्रत्येकाला बाहेर पडायचं असतं आणि त्याच्यामुळं आपली कामं रखडली जातात.
आणि मग आपल्याला दिवसभर कामच करत बसावे लागतं. तर तसं करायचं नाही. काय करायचं की तेवढा जो वेळ मिळतो त्याच्यामध्ये जेवढं पटापट आटोपता येईल तेवढं पटापट आटपून घ्यायचं, जेणेकरून पुढचा वेळ आपल्याला मिळत जातो. कारण तेव्हा आपण जर टाईमपास करत बसलो तर मात्र पुढचा वेळ आपल्याला कामच करत बसावे लागतात आणि मग अगदी सकाळची कामं पण दुपारपर्यंत करावी लागतात. त्यानंतर झाडं बघा माझी किती छान झाडं तयार झालेली आहेत. म्हणजे घर झाडून घ्यायचं, घर पुसून घ्यायचं, त्याच्यानंतर मग म्हणजे पहिल्यांदा तर मी किचन आवरून घेते, त्याच्यानंतर झाडून पुसून घेते घर, त्याच्यानंतर पहिल्यांदा तर झाडांना पाणी घालते. आता तुम्ही म्हणताल पावसाळा आहे तरी पण झाडांना का पाणी घालते, तर पावसाळा आहे पण पाऊस पडतच नाही आहे, त्याच्यामुळे झाडांना पाणी घालणं तर मस्ट आहे ना. नाहीतर आपण पावसाच्या भरोश्यावर पडलो बसलो ना तर मग झाडं अशीच हे होऊन जाते. आणि इतकी मस्त आता झाडं झालेली आहेत नाही, सगळी खूप छान छान झालेली आहेत. त्याच्यामुळं डेली सगळं आवरून म्हणजे सगळं घरातलं आवरायचं आणि पहिलं तर दार धुताना मी झाडांना पण पाणी घालून घेते, कारण त्याच्यानंतर परत वेळ काही मिळत नाही. तुळस बघा, तुळस किती छान मस्त फुललेली आहे माझी तुळस. त्याच्यानंतर मी तिथे पण बरीच वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. आणि सगळ्यात जास्त तर आता चिनू चिनी गुलाब जे आहेत ना त्याच्यावरती मी फोकस केला आहे की त्याची खूप जास्त झाडं लावायची.
त्यानंतर.
त्यानंतर मग देवपूजा, तर देवपूजा छानपैकी मस्त अशी देवपूजा करायची. आणि देवपूजा झाल्यानंतर एक पाच दहा मिनिट कसे पण तोपर्यंत मला मिळून जातात चिनूला स्कूलमधून आणायच्या अगोदर. म्हणजे देवपूजा वगैरे झाली की पूर्ण म्हणजे घर पूर्ण व्यवस्थित होऊन जातं. त्यानंतर मग कपडे वगैरे धुवायचे बाकी असतात, कधी बाकी असतात कधी धुतलेले असतात. तर आज बाकी होते माझे, मग कपडे त्याच्यानंतर धुवून घेतले, ते सुकायला घातले. तोपर्यंत तुम्ही बघतातच की अकरा वाजलेलेच आहेत आणि अकरा वाजलेत तर पटकन कपडे सुकायला टाकले आणि एका मिनटात पळाले, कारण चिनूला आणायचं पण होतं. आणि पोहोचले त्याच्या स्कूलमध्ये. स्कूलमध्ये पोहोचल्यावरती हा पोरगा पटकन तर काही खाली येत नाही, वाट बघत बसावी लागते, कारण खूप वेळ वाट बघितल्यानंतर मग हा खाली येतो. आणि आत्ता पण बघा मी जवळजवळ दहा मिनिट इथे उभे होते आणि दहा मिनिटानंतर चिनूल्या खाली आलाय. आणि आता आलेला पण असं मस्त घामाने असणार आहे बघा, मस्त तू काय आज केलं हे चालूच होतं त्याचं तिथपासूनच. असं मस्तपैकी आला, त्याने मग सांगायला चालू केलं की आज त्यांनी स्कूलमध्ये काय काय केलं हे सगळं चालता चालता मला तो सांगत असतो, काय काय केलं, मग आज हे झालं ते झालं, टीचरनी असं सांगितलं, स्टार दिला वगैरे वगैरे, त्याचं सगळं चालू असतं. तर असं काहीसं माझं रुटीन असतं चिनूला स्कूलमध्ये गेल्यापासून ते चिनुल्याला स्कूलमध्ये आणस्तोपर्यंतचा.